कवठे महांकाळ जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या 21 जानेवारी अखेरच्या दिवशी कुची 29मध्ये जिल्हा परिषदेच्या एका जागेसाठी 14 उमेदवारी अर्ज दाखल झाले. ते खालीलप्रमाणे. इंद्रजित काशीलिंग कोळेकर, राहणार आरेवाडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. दादासो नारायण कोळेकर, राहणार नांगुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट. उत्तम वसंत कोळेकर, राहणार आरेवाडी, राष्ट्रीय समाज पक्ष. रमेश बापू कोळेकर, राहणार आरेवाडी, सांगली जिल्हा विकास आघाडी. अजितराव धोंडीराम कारंडे, कुटकुळी, अपक्ष. भाऊसाहेब पांडुरंग कोळेकर, आलकुडियस, अपक्ष. राकेश जयवंत कोळेकर, राहणार नांगुळे, अपक्ष. नामदेव भगवान खोत, राहणार थबडेवाडी, अपक्ष. हर्षवर्धन आनंदा चौगुले, राहणार अलकुडियस, अपक्ष. बाळासो आप्पा जानकर, राहणार बसापाची वाडी, अपक्ष. दिलीप विलास ठोंबरे, आरेवाडी, अपक्ष. तानाजी भावसो माने, राहणार मोघमवाडी, अपक्ष. रामचंद्र इटोबा माने, राहणार मोघमवाडी, अपक्ष. राहुल विजय माळी, राहणार कुची, अपक्ष. वरील उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. तर पंचायत समिती कुची 57 एका जागेसाठी 10 उमेदवारी अर्ज वैध, ते खालीलप्रमाणे. सिंधुताई गजानन पाटील, राहणार आगळगाव, काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. सुलभादेवी शामराव पाटील, राहणार कुची, काँग्रेस पार्टी अजित पवार. स्नेहल विजय माळी, राहणार कुची, सांगली जिल्हा विकास आघाडी. अश्विनी आनंदराव निकम, राहणार आगळगाव, अपक्ष. अंकिता विशाल पाटील, आगळगाव, अपक्ष. तृप्ती हिम्मतराव पाटील, राहणार आगळगाव, अपक्ष. रुपाली नानासाहेब पाटील, राहणार कुची, अपक्ष. सीमा संदीप पाटील, राहणार आगळगाव, अपक्ष. सुनंदा हनुमंत पाटील, राहणार कुची, अपक्ष. स्नेहल धनंजय शिंदे, राहणार कुची, अपक्ष. हे अर्ज वैध ठरले आहेत. तर कोकळे 58 गण एका जागेसाठी 10 उमेदवारी अर्ज, ते खालीलप्रमाणे. मीना गजानन ओलेकर, राहणार मोघमवाडी, भारतीय जनता पार्टी. वैशाली रामचंद्र माने, राहणार मोघमवाडी, काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. पूजा सागर ओलेकर, राहणार बसापाची वाडी, सांगली जिल्हा विकास आघाडी.
अनिता सखाराम ओलेकर, राहणार करलट्टी अपक्ष. अर्चना गोविंद ओलेकर, राहणार बसापाची वाडी अपक्ष. शीतल माणिक कदम, राहणार इळली अपक्ष. अनुराधा ज्योतिराम जाधव, राहणार ढालेवाडी अपक्ष. करिश्मा अजित जानकर, राहणार बसापाची वाडी अपक्ष. भारती बाळासाहेब पाटील, राहणार इरळी अपक्ष. अर्चना जालिंदर हजारे, राहणार करलट्टी अपक्ष. वरील सर्व उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. यामध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत 27 जानेवारी 2026 रोजी असून त्यानंतरच निवडणुकीचे खरे चित्र आणि रिंगणात उतरलेले अंतिम उमेदवार स्पष्ट होतील. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी TS news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.